आज सकाळ सकाळ नाश्ता केला बघा, नाश्त्याला पोहे होते. भावानो, सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर आपल्या आजच्या मिनी ब्लॉग मध्ये सर्वांचं स्वागत आहे. मी तुमचा लाडका अमोल एटी. मी आणि लपूट चाललोय बघा कामाला. तर कामाला जात असताना म्हणलं आपल्या धनात पेट्रोल टाकावं. इथून सरळ आलो बघा कामावरती, काम बिम संपून घेतलं आणि इथं बघा दोघांची मस्ती कशी चालू आहे. भावानं आपली तब्येत खराब झाली, ते गावातल्या मेडिकलच्या गोळ्या बी खाऊन बघितल्या, काय फरक पडला नाही. त्यामुळे म्हणलं इथल्या सरकारी दवाखान्यात जाऊन यावं. तेवढ्यात लपूट बी म्हणला मला पण औषध गोळ्या घ्यायचा आहे, जरा खोकला झालाय. हा आमचा केस पेपर. गोळ्या देणार मॅडमच बाहेर गेलती बघा. तास झाले थांबले होते तास. तुम्ही बघितलाच असेल की मागं किती गर्दी होती आणि एकदाच आम्ही गोळ्या घेतल्या बघा. एवढ्या गोळ्या दिल्या त्या की काय खरंच नाही. आज दवाखान्याच्या बाहेर बी आल्यावर गप बसली नाही ती बघा.
हमको मारो, हमको जिंदा मत छोड़ो सालो.
भावानं तिथून सरळ इथं आलो बघा, तुम्ही ओळखलाच असेल. मग काय सगळ्यांनी मिळून सुरू केलं बघा, म्हणजे चहा प्यायला हो. पटापट मध्ये आणि एकदम फास्टात चहा पिऊन घेतला बघा. भावानं मंगळवेढ्यातील ऐतिहासिक ठिकाणी आलोय बघा. गेले दोन वर्ष झाले बघा मंगळवेढेकर वाट बघाल ते. श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या आज पुतळ्याचं अनावरण होतं बघा, झालं आज. तर अशा प्रकारे आपला आजचा मिनी ब्लॉग संपलेला आहे. लाईक करा, सबस्क्राईब करा, धन्यवाद.